सहयाद्री धुरळा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. भुदरगड तालुक्याचं सभापतीपद कोणाला जाणार? भुदरगड तालुक्याचं सभापतीपद सर्वसाधारण खुल्या असल्याने तालुक्यातील दोन पंचायत समिती मतदारसंघ, एक आहे तो कूर आणि दुसरा आहे तो पाडगाव, या दोन्ही ठिकाणी पंचायत समिती सदस्य खुले आले आहेत. आपण आज कूर पंचायत समितीची चर्चा करणार आहोत. यामध्ये काँग्रेस पक्षाकडून नादोड गावचे सुपुत्र युवक नेते संजय सिंह सरदेसाई हे निवडणूक लढवण्याची तयारी करतात. तर याचबरोबर राधानगरी विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अनिकेत देसाई हे मसव्याचे देखील आहे, तेही देखील निवडणूक लढवण्याची तयारी करतात. याचबरोबर भाजप पक्षाकडून मसवे गावचे युवक नेते भाजपचे युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष सचिन देसाई, याचबरोबर कोनोडेकडून भाजपचे दुसरे नेते युवराज पाटील भावड्या या दोघांची नावे चर्चेत येत आहेत. पालकमंत्री प्रकाश आंबेडकर गटाकडून यावेळी बसरेवाडीचे सरपंच संदीप आप्पा पाटील यांचं नाव चर्चेत येत आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पक्षाचे तालुका अध्यक्ष अविनाश शिंदे हे निवडणूक लढवू शकतील. तर याचबरोबर शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष मेंगाणे हे देखील निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची व प्रतिष्ठेची होणार आहे. सोळा तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. यावेळी कोण कोण फॉर्म भरते व निवडणूक रणांगणात कोण उतरते हे आपल्याला पाहावे लागेल.